गंगा नदी ही भारतातील सर्वात पवित्र आणि महत्त्वाची नदी मानली जाते. हिंदू धर्मात गंगेचे विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि तिला मा गंगा म्हणून पूजले जाते. गंगा नदी ही भारताच्या उत्तर भागातील मुख्य जीवनरेषा असून ती लाखो लोकांसाठी पिण्याचे पाणी, शेतीसाठी पाणी व उपजीविकेचा आधार आहे. उगम. गंगा नदीचा उगम उत्तराखंडमधील गंगोत्री हिमनदी, गंगोत्री ग्लेशियर पासून होतो. गंगोत्री येथे ती भगीरथी नदी म्हणून ओळखली जाते. पुढे अलकनंदा नदीसोबत देवप्रयाग येथे एकत्र आल्यावर ती गंगा म्हणून ओळखली जाते. प्रवाह आणि लांबी. गंगा नदीची एकूण लांबी सुमारे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर आहे. तिचा प्रवास भारताच्या विविध राज्यांतून होतो: उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल. पुढे ही नदी बांगलादेशमध्ये प्रवेश करते आणि शेवटी बंगालच्या उपसागरात सागर महासागर विसर्जित होते. गंगेच्या प्रवाहात अनेक नद्यांचा संगम होतो, जसे की यमुना, घाघरा, गंडक, कोसी आणि सोन. धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मामध्ये गंगा नदीला देवीचा दर्जा दिला गेला आहे. असे मानले जाते की गंगेच्या पाण्यात स्नान केल्याने सर्व पापे धुतली जातात आणि मोक्ष प्राप्त होतो. दरवर्षी लाखो भक्त हरिद्वार, प्रयागराज, संगम, वाराणसी आणि गंगासागर येथे गंगेच्या स्नानासाठी येतात. कुंभमेळा हे प्रसिद्ध धार्मिक उत्सवही गंगा नदीच्या काठावर भरतात. गंगा आरती. वाराणसीच्या दशाश्वमेध घाटावर दररोज सायंकाळी होणारी गंगा आरती हे एक आकर्षण आहे. हजारो भक्त आणि पर्यटक यासाठी येथे येतात. दिव्यांच्या उजळतेने न्हालेली ही आरती एक अद्वितीय धार्मिक आणि सांस्कृतिक अनुभव असतो. आर्थिक आणि पर्यावरणीय महत्त्व. गंगा नदीवरील पाणी शेतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. उत्तर भारतातील सुपीक गंगातट प्रदेश कृषी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. याशिवाय गंगा जलवाहतूक, मासेमारी आणि उद्योगधंद्यांसाठी देखील महत्त्वाची आहे. पण याचबरोबर गंगा नदी प्रदूषणाच्या मोठ्या समस्येला सामोरी जात आहे. शहरांचा सांडपाणी, प्लास्टिक आणि धार्मिक विधींचा परिणाम गंगेच्या पाण्यावर होत आहे. सरकारने नमामी गंगे हा विशेष प्रकल्प सुरू केला आहे, ज्याचा उद्देश गंगेचे शुद्धीकरण आणि संवर्धन करणे आहे.